तू गंदी मम्मा आहे.
अजून?
माझे हात दुखतात. तर खेळायला देते आणि ना मारते.
इथं बनवलंय कोंबडी वड्यांचं पीठ ना, कोंबडी वड्यांचं पीठ हे असं बनवतात. काय काय टाकले आई?
तांदूळ, गहू, चण्याची डाळ.
गौरांश आता 1 to 5 spelling बोलणार आहे. बोल चल.
1.
वनची spelling.
OONE 1. TW TW.
टाकली भाजी. इकडं हे काय, भेंडा?
भेंडा भरीत, भेंडी.
भेंडा भरीत.
भेंडी मसाला.
मसाला ना टाकला. चला, गुड मॉर्निंग झालेले आहे. वाजलेत 9:30 आणि बाप्पा नाही आहेत तर कसं तरीच वाटतंय. एकदम खाली खाली झालं आहे सगळं. आता उद्यापासून किंवा संध्याकाळपासून काढायला सुरुवात करतील बाबा, भाऊ कोण काढतात. तर हे सगळं उचलायचं काम करते. गौरांशसुद्धा उठला आहे आणि आजपासून क्लास आमचा परत स्टार्ट जायला लागणार. तर आता काय काय आहे हे उचलते. कसा भरलेला मखर होता असा, गणपती बाप्पा होते तर, आणि आत्ता कसा झाला आहे एकदम खाली खाली. चला, आता व्लॉगसुद्धा अपलोड करत बसलेलं, थंबनेल बनवला. आता व्लॉग एडिट तर केला आहे, फक्त अपलोड करायचा आहे, तर तो अपलोड करून घेते आणि मग बाकीचं तुमच्यासोबत शेअर करते. आणि कालचं बोलाल तर मला कालचं ते सगळं बोलते ना मी, ते अर्धवट राहतं व्लॉगमध्ये, असं मला तरी अनुभव आलेला आहे. जसं मी बोललेले की सगळ्यांना विचारेल माझा फेवरेट कलर कोणता, फेवरेट कलर कोणता, आणि मग विसरले, विसरले तर विसरले. तर असं होतं माझ्यासोबत सारखं व्लॉगमध्ये. तुम्ही बोलत असतील की ही सांगते का आणि दाखवते एक असं. तर साडीमधला पण तो फोटो काढायला भेटला नाही मला. एक आमच्यासोबत ट्रॅजेडीच झाली समज आई आणि माझ्यासोबत, कारण आम्हाला वाटलं की ते दोन गणपती मोठे मोठे आमच्या इकडचे बघायला जायचं आहे आम्हाला, म्हणून मी साडी चेंज केली आणि दुसरी घातली. आईंनीसुद्धा मस्तपैकी तयारी करून, आणि मग येताना मला समजलं की नाही जायचं आहे म्हणून. एवढं <laughs> डोकं फिरलेलं ना, लय डोकं फिरलेलं.
मग ते झालेलं असं आमच्यासोबत. आणि त्याच्या पुढं काय, जसं मी कालच्या व्लॉगमध्ये बोलले, मला व्लॉग कंटिन्यू करायला भेटलाच नाही. तर जाऊ दे, चला बघू आता पुढं काय होते. चला तर क्लासमधून वगैरे आलेले आहे आणि एवढी अशी झोप येते ना मला, लय कंटाळा आला आहे. गौरांश तिकडं बसला आहे कलर स्केच पेन वगैरे घेऊन आणि मी आता मस्तपैकी चहा एन्जॉय करणार आहे. आणि आज काय नाही बनवायचं आहे मला, कारण डोशाचं पीठसुद्धा आहे, भाकरीसुद्धा आहेत शिळ्या आणि बाबांसाठी आईंनी दुपारी बनवलेली ज्वारीची भाकरी तीसुद्धा आहे. तर काय नाही बनवायचं, फक्त बघू आता आई काय आणतात, पनीर भुर्जी बनवायची का पालक पनीर ते. त्याच्या अगोदर मी आता मस्त चहा पिणार आहे. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर हा दुसरा दिवस आहे आणि काल काही व्लॉग शूट नाही केला मी, काहीच म्हणजे काहीच नाही, एकच किंवा दोनच क्लिप आहे शूट केलेल्या, कारण मूडच नव्हता माझा काल शूट करायचा. गौरांशने एवढं म्हणजे मस्ती केले ना मी आल्यानंतर क्लासवरून वगैरे. आणि शूट करायचं तरी काय काय होतं, समजा इथला गणपती वगैरे गेला, मस्त बँजो वगैरे होता, पण काल मूडच नव्हता माझा, बिलकुल नव्हता मूड शूट करायचा. त्याच्यामुळं मग एक क्लिप होती तेवढीच मी शूट केली. आणि आता झाले देवपूजा. चला आजचा दिवसाचं काय रुटीन असणार ते मी दाखवणार. हे काय व्लॉगमध्ये दिसणार नाहीत, कारण हे गेलेत बाहेर 2-3 दिवसासाठी. तर माझ्या व्लॉगमध्ये काय होते ते तुम्ही नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघा. आणि मेन म्हणजे मला आज तांदूळ धुवायचे आहेत, त्या दिवशी धुतले, ते दिलेसुद्धा याला दळणाला. तर आता बेड आवरते. गौरांशने काल एवढी किरकिर किरकिर केली ना, काय सांगू शकत नाही, एवढी किरकिर केली. आता बसलाय TV बघत. आता बोलला आंघोळ केल्यावर नाश्ता करणार आहे मी. काल पनीरची भुर्जी बनवलेली, तर पनीर भुर्जी नको होती त्याला, त्याला मटर आणि पनीर टाकलेलं असं काहीतरी पाहिजे होतं. ते बनवलं, ते पण नाही खाल्लं त्याने, थोडंसं खाल्लं आणि मग नाटक चालू झालेलं त्याचं मस्तपैकी. तर यांनी या पिशवीत काहीतरी आणलेलं, पिशवी अशीच टाकली. सगळं गादीच्या खाली, पिशव्या वगैरे सगळं गादीच्या खाली जातं माझं. आणि तर मग ती ग्रेव्हीवाली भाजी बनवलेली मटर पनीरसारखी, तर थोडीशी खाल्ली, एक पनीरचा तुकडा बस. त्यानंतर मग काही नाही खाल्लं. तर आता ठेवले त्याला थोडीशी. आता त्या आंघोळ केल्यानंतर तो नाश्ता करणार आहे. तोपर्यंत मी माझे उरकून घेते पटापट. गौरांश आता 1 to 5 spelling बोलणार आहे. बोल चल.
1.
वनची spelling.
O O N E 1. T W T W 2.
TW काय?
T W O 2. फायची spelling.
टूच्या नंतर काय येतं? फाय येतं का?
3.
थ्रीची स्पेलिंग.
T N N.
काय नसतो मग?
ए.
परत बोल.
A B.
हा.
नाही.
थ्रीची स्पेलिंग नीट सांगायचं आहे. हसून झालं की मला सांग. बोल.
चली चली.
गौरांश लवकरच बोर्डिंगला जाणार आहे. आजच जाणार आहे.
अरे नाही नाही.
नाही काय नाही, जाणार आहे. बिलकुल ऐकत नाही तो, त्याच्यामुळं तो आज जाणार आहे बोर्डिंग.
नाही नाही नाही, मी ऐकणार.
काय नाही ऐकत. बोल, थ्रीची स्पेलिंग बोल. चला, आता आम्ही बसले मस्त जेवायला. भात घेतलंय, राजमाचं कालवण बनवलंय, मी पालकची भाजी बनवली आणि दुपारची गौरांशला पाहिजे होते मटर पनीर.
जडी पण
बाबांनी काल आईंनी मिरच्या बनवलेल्या, मिरच्या पापड आणि याला सुद्धा ती मटरची भाजी दिली आणि पनीर. जेव्हा चला, फास्ट फास्ट जेवायचं. कोण जिंकतंय बघायचं. हा, फास्ट जेवायचं आहे आता.
बाबांनी काय बनवलंय?
हं?
बाबांनी.
बाबांसाठी मिरच्या बनवलेल्या आईंनी.
आणि बाबा बोलिये, बाबांनी कोण आहे, कोणी बनवलं बाबांनी?
बाबांनी नाही म्हणा, बाबांसाठी मिरची बनवली बोललो. चल.
कशाला?
जेव, तोंड बंद करू आणि जेव.
बाबांना मिरच्या आवडतात. मला काय आवडतं?
आवडतंय देव.
हा.
देव आता नीट जेव, नीट जेव. हे काय कोणती पद्धत? नीट जेव. पनीरची भाजी घे भातामध्ये. खजूर दोन दिलेले ना बाबांना, तर एक त्याने खाल्ला, एक बाबांना दिला.
काय नाही दिला आणि बसलाय इथं. थांबा दाखव. इथं बनवलंय कोंबडी वड्यांचं पीठ ना, कोंबडी वड्यांचं पीठ हे असं बनवतात. काय काय टाकले आई?
तांदूळ, गहू, चण्याची डाळ, मूग डाळ, उडदाची डाळ, काळं मिरी, बडीशोप.
हे सगळं भाजलंय, भाजून मग हे केलं. तांदूळ कुठले घेतले?
राशन.
धुतलेले ना? धुतलेले?
नाही, धुतलेले नाही, धुवायचे नाही, धुतलेले नाही घ्यायचे.
मग?
साफ करून घेतले. चणा डाळ, उडदाची डाळ.
तर आता हे दळायला द्यायचे. दळायला देऊन मग पिठाचे वडे.
थोडं काळं मिरी, लवंग, बडीशोप. गरम आहे ना अजून?
कुठं आहे बडीशेप?
आहे ना, सगळं टाकलंय हा.
जरासंच बनवलंय. हा.
आकूर दे ना.
काय देव?
एक आकूर.
हा.
आकूर, आकूर बाबांनी सांगितलं.
बाबांनी सांगितलं आपण.
कसला आकूड? ये ये पाहिजे बाबांना. मग दे ना तुझ्यातलं एक.
अरे बाबांनी एक घेतलंय, मला पाहिजे अजून एक पाहिजे.
बाबांनी घेतलं तुझं?
एक तर मला अजून एक पाहिजे.
अच्छा.
खजूर.
बंद कर. तर आता आईंनी हे सगळं भाजून घेतलेलं आहे. याचं पीठ बनवायचं आणि मग वडे बनवायचे. आता थंड करायला ठेवलं आहे. वाजले 4:15 आणि आई मला वाटते आता आलू वडी बनवणार आहेत. आणि आलू वडीची पानं कोणी आणली? छोटी भेटलीत वाटतं.
हम्म.
अरे बाबा, किती मोठी भेटली आहेत बघा. पिवळा आहे.
कालची आता काय करू उद्या भजी भजी बोला आता एक दोन लोड छोटे छोटे करायचे.
मग ते हे होता ना केवळा तो.
मिक्स करू याच्यात.
मी बनवते तर काय नको, मी अशी टाकेल केवळ्याची ते मिक्स कर. किती मोठी पानं भेटले ते बघू शकता.
पोरगा आळूवडी करतो ना, आळूवडी त्याला आवडत नाही, दुसरे भजी आवडत.
गौरांश आमचा आलूवडीच खातो आणि कांद्याचा पोळा खातो एक.
काय करते सगळं?
आता मी चहा बनवते.
लाईट चालू करू?
चहाची तळब आली मग.
मी झोपते जरा.
5 वाजले, 5 वाजले.
4 वाजले.
माहिती आहे 4 वाजले, पण 5 वाजल्यावर भाऊंना डब्बा आणायला सांगा.
हा, जरा गार होऊ दे ते. पापड वाळून.
तर आता आईंनी हा पीठ बनवलेला आहे आलूवड्यांच्या पानांना लावायला, आलूच्या पानांना लावायला. तर ही ती पानं, एवढी मोठी मोठी पानं. आता यांना मी पीठ लाव.
चला, झालेले आहेत आणि किती मोठ्या झाल्यात बघा, एवढू एवढूशे झाल्यात. आणि आता बॉईल करायला ठेवते.
मग सिद्धीला काढ बघ.
हा,
मग सिद्धीला काढ.
काय काढलं त्याच्यावर अभ्यास?
नाही, सिद्धीला फक्त सिद्धीसाठी.
आणि हे राहिलंय पीठ, हे पीठ राहिलंय त्याच्यात मी
यो ना बोलला दादा, यो मी, ही सिद्धी, यो युवांश.
त्यात कैला आहे फ्रीजमध्ये थोडासा, तर तो कापून मस्त हे टाकते.
आणि 1 1 1 1 3 3 2 2 1 2 1.
हे कोणाला पुरणार म्हणून याची सुद्धा करणार आणि असं असं टाकणार, छान लागतं. असं कट करून मिक्स करून ठेवून देते. टाकली भाजी.
टाकलं.
इकडं हे काय भेंडा, भेंडा भरीत मसाला नाही टाकला.
भेंडा भरीत, भेंडी, भेंडी मसाला. मसाला नाही टाकला, मिरची टाकली. भेंडी मसाला आहे, भेंडी मसाला.
इकडं माझी वडी झालेली आहे. चम्मच तोच घेतात का?
ती माझी तीच होती ना. तुला पाहिजे घे. ही भेंडी त्यांना भजीला पाहिजे.
अजून आहे ना भेंडी, आहे ना भेंडी,
हा, मी बोला नाही म्हणून.
टाका मग
नको आता दिसले.
लगेच. कुठं शिजले आत्ताशी तर टाकले. भेंडी आमच्या घरात सगळे खातात आणि तेल कांद्यावरची खाऊन खाऊन कंटाळा आला म्हणून मग अशी. अजून पण आहे शेंगदाण्याचं कूट फ्रीजमध्ये पण आहे.
आहे ना, हे काय याच्यात पण आहे, टाकते का मग.
तिखटच करा जराशी, मला तिखटच आवडते.
पोऱ्याने भाकरी खाल्ली पाहिजे.
त्याचं काय आहे, जे पाहिजे ते पाहिजे. काल बघितलं ना कसं नाटक केलं, एक पनीरचा तुकडा खाल्ला फक्त.
हा.
एवढं पनीरची भाजी पाहिजे, हे पाहिजे केलं आणि बनवल्यावर नुसता पनीरचा एक तुकडा खाल्लाय. मग भेंड्याची भाजी पण खाऊ शकतोय, आलूवडी पण खाऊ शकतोय, नाहीतर मग ही भजी पण खाऊ शकतो, त्याचा काही भरोसा नाही. चला तर आता मी मस्त डोसे बनवून घेते आमच्यासाठी. एका साईडला भाजी गरम होते.
इकडं डोसा. आता मी बरोबर शिकले बनवायला. मला एकदम पातळ नाही आवडत. तेल लावलं नाही.
तू गंदी मम्मा आहे.
अजून?
माझे हात दुखतात. तू खेळायला देते आणि ना मारते.
आणि काय बोलला आता तू?
तू गंदी हं?
काय करून देत नाही मुलाला?
मुलाला टीव्ही बघून देते.
गौरांचे आरोप ऐका.
पप्पापर्यंत पोचवते हा हे. पप्पाला सांगते गौरांचं मत काय आहे, मम्मा काय काय करत नाही.
हे माझे आहे पॅन्ट, माझी. माझी तुझी नाही आहे. मी जिंकलो थोडी.